मिरज तालुक्यातील 48 गावात लोकसभा निवडणुकीसाठी यंत्रणा सज्ज. सांगली लोकसभा मतदारसंघाची निवडणुकीचा प्रचार थंडावला असून प्रत्येक तालुक्यात प्रशासनाने निवडणुकीची तयारी पूर्ण केली आहे. मिरज तालुक्यातील लोकसभेची तयारी पूर्ण झाली आहे. तालुक्यातील 48 गावात निवडणूक अधिकारी, कर्मचारी तसेच निवडणूक यंत्रणा रवाना करण्यात आले आहेत. मिरज तालुक्यातील 48 गावामध्ये मिरजसह 309 बूथ तयार करण्यात आले आहेत. त्यासाठी 63 वाहने रवाना करण्यात आले आहेत. एक झोनल अधिकारी, पोलीस कर्मचारी असे एकूण 1854 जण प्रत्येक गावात रवाना झाले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली असून मतदान केंद्रावर पाण्याची सोय करण्यात आली आहे. तसेच होम वेटिंगसाठी 209 जणांनी अर्ज केला होता. त्यातील 197 जणांनी प्रत्यक्ष मतदान केले. त्यामध्ये दिव्यांग आणि 80 वयोगटाच्या पुढील मतदारांनी नोंद केली आहे. 48 गावासाठी 63 वाहनातून निवडणूक सामग्री रवाना झाली आहे. प्रत्यक्षात बूथ केंद्र सज्ज झाले आहेत. सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला प्रारंभ होणार असून सायंकाळी 7 वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. नागरिकांनी मतदानाचे आपले पवित्र कर्तव्य बजावावे असे आवाहनही प्रशासनाकडून करण्यात आले आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी मतदान होण्यासाठी प्रशासनाने जनजागृतीही केली आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर पोलीस बंदोबस्त पाठवण्यात आला आहे.
135 केंद्राध्यक्ष यांनी साहित्य ताब्यात घ्यायचं आहे. केंद्र क्रमांक 135. टेबल.